वाचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मी आपल्यासाठी एक आज खास लेख घेऊन आलेली आहे. लेखाचं शीर्षक आहे तेव्हा वेळ. तिचं हुंदडणं, बागडणं, वेळी अवेळी घरी येणं, मैत्रिणीच्या घोळक्यापेक्षा मित्रांच्या घोळक्यात जास्त राहणं, पावसात चिंब भिजणं, ओढणीचं भान नसणं, हेच ते वयात येण्याचे दिवस. जसे शारीरिक बदल होतात तसेच मानसिकही बदल होतात. प्रत्येक अवयवाला उभार येतो, मनाचा तोल ढासळतो, कळत नकळत कुणाच्या तरी प्रेमात पडतो. समोरील व्यक्ती दिसायला कशीही असली तरी ती आपल्याला हवी हवीशी वाटते. त्याचा स्पर्श, त्याचं बोलणं, हसणं, थट्टा मस्करी करणं, त्याचं उष्ट खाणं पिणं, त्याचं सारं काही आवडायला लागतं. घरच्यापेक्षा जास्त वेळ बाहेर घालवणं, मंथली क्लास आहे सांगून आईला भुलविणं नि कुठेतरी आडोशाला प्रियकराच्या गळ्यात गळा घालून प्रेमाच्या गोष्टी करणं, त्यानं तिच्यासाठी गजरा आणणं, केसात माळणं, एखादी शायरी करणं, एखादी शायरी ऐकून तिचं गोड स्मित हसून टीप देणं, त्याचा स्पर्श अंगाला होताच मोहरून जाणं, सारं कसं आवडायला लागतं. हे जरी शारीरिक बदलामुळे घडत असलं तरी तिला सावरणं, तिला समजावणं हे आईचं कर्तव्य. ती तिला समजावण्याची पद्धत चुकीची वापरते. अल्लडपणा करू नकोस, 17 वेळ आरशाकडे बघू नकोस, कुणाकडं बघून हसू नकोस. मैत्रिणीसारखी राहणारी आई आज तिला सासूसारखी वाटू लागते. हीच ती आपल्याला जन्म देणारी आई, मग ती अशी का वागते? याचं कारण तिला सांगायचं असतं. समोरची प्रेमानं बोलणारी व्यक्ती, आपण ज्याच्यावर जीव ओवाळून टाकतो तोच आपल्याला धोका देतो. वयात येण्याचे दिवस हे तोल जाण्याचे नव्हे तर तोल सावरण्याचे दिवस असतात. समोरचा थोडासा मनमोकळा बोलणारा व्यक्ती, आपण त्याला जन्मजन्मांतरीचा प्रियकर मानतो, पण त्याला पाहिजे असते फक्त आपले शरीर, आपलं मन नव्हे. चंद्रताऱ्याच्या साक्षीनं घेतलेल्या शपथा शेवटी शपथाच राहतात, त्या बंधनात बांधल्या जात नाहीत कधी. जेव्हा आपण भानावर येतो तेव्हा वेळ निघून गेलेली असते.